रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा. फिरस्ती शेळ्या उन्हाळ्यामध्ये कशा पद्धतीनं चाराव्यात, नियोजन काय असावं त्यांचं, किती ते किती चाराव्यात की जेणेकरून आपल्या शेळीला कुठल्याही प्रकारचा इजा होणार नाही आहे आणि या वेळेला आहार कशा पद्धतीनं द्यायचा. आता पहिली महत्त्वाची गोष्ट, शेळ्या ज्यांच्या फिरस्ती आहेत, लक्षात ठेवा, ह्या फिरस्ती शेळ्यांना सकाळी 7 वाजता चरण्यासाठी बाहेर सोडायचं असतं. 9-9:30 पर्यंत चरू द्यायच्या. 8 वाजता सोडा. शेळी जास्तीत जास्त फक्त 2 तास चरू शकते. सकाळी सकाळी खुराक द्यायचा नाही आहे. उन्हाळ्यामध्ये खुराक केव्हा द्यायचा, तर शेळी चरून आल्यानंतर लक्षात ठेवा, 9-9:30च्या दरम्यान थोडासा खुराक ठेवायचा. खुराक कधीही बंद करायचा नसतो शेळ्यांचा. या खुराकाबरोबरच जर समजा दावणी केलेलं असतील किंवा वीट असेल तुमच्याकडं, तर दावणी केलेले असतील तर दावणीमध्ये दावण ज्याला गव्हाण म्हणतो ना आपण, त्या गव्हाणीमध्ये एवढ्या एवढ्या वाटीमध्ये, प्लॅस्टिकच्या वाटीमध्ये थोडंसं खडे मीठ ठेवायचं. ह्या गोष्टी लक्षात ठेवा की जेणेकरून ते मीठ चाटल्याने पाणी पिणं त्यांचं भरपूर होतं आणि पाणी उन्हाळ्यामध्ये कमी न पडल्यामुळं शेळ्यांची तब्येत चांगली राहते. तुम्ही पुन्हा दिवसभर मध्ये 9-9:30ला शेळ्या आल्या की 12:30 वाजता बरोबर त्यांना तुमच्याकडे हिरवा चारा असेल, हिरवा चारा त्यांना घाला. मी आवर्जून सांगू इच्छितो बरं का, जे शेळ्या अगदी पूर्णपणे बंदिस्त स्वरूपामध्ये गावरान शेळ्या बंदिस्तमध्ये करतात, ती शेळी हळूहळू हळूहळू खराब होत जाते. शेळीची नॅचरल सवय जी आहे ती तिला फिरणं आवश्यक असतं. मग रानात काय चरायला नसलं तरीसुद्धा चालतंय. नुसत्या रानातनं फिरून जरी आल्या मोकळ्या, पाय मोकळं करून, आणि बंदिस्त शेळी असल्यामुळं लक्षात ठेवा, व्यायाम कुठल्याही प्रकारचा तिला होत नाही. त्याच्यामुळं मसल्सला व्यायाम न मिळाल्यामुळं पाणी कमी प्रमाणात पिलं जातं आणि शेळ्या उलट उन्हाळा हा कालावधी असा आहे, हिवाळा आणि उन्हाळा, की यामध्ये शेळ्यांची तब्येत चांगली होऊन ती पावसाळ्यामध्ये गुटगुटीत दिसतात. तुम्हाला वाटतं पावसाळ्यातला आहार हिरवं खाल्ल्यामुळं शेळ्या चांगल्या झाल्यात, पण तसं नाही आहे, लक्षात ठेवा. पावसाळ्यात त्यांनी खाल्लेला आहार जो आहे हिरवा आहार, तो तुम्हाला त्याचा परिणाम तुम्हाला हिवाळ्यामध्ये दिसून येतो. त्याच्यामुळे हिवाळ्यात शेळ्या मजबूत असतात. का? पावसाळ्यात हिरवं खाल्ल्याने. ज्यांच्या फिरस्ती शेळ्या आहेत त्यांच्यासाठी सांगतोय, आणि ज्यांच्या बंदिस्त शेळ्या आहेत त्यांनी सुद्धा लक्षात ठेवा, सकाळी सकाळी खुराक द्यायचा नाही. सकाळी सकाळी पहिल्यांदा वैरण टाकायची त्यांना, वाळली वैरण टाका या वेळेला, आणि पुन्हा 9-9:30च्या वेळेला वाळली वैरण टाकल्यानंतर त्यांना एक मध्ये 2-2.5 तासाचा गॅप द्यायचा. 9:30 9:45च्या दरम्यान खुराक टाकायचा. काही असेल मग तुमचा खुराक, अगदी एवढं एवढं जरी त्यांच्या पोटात गेलं, शेळ्यांना खुराक म्हणजे काय द्यायचा असतो, मकेशिवाय दुसरं काही वापरायचं नाही शेळ्यांना, लक्षात ठेवा. मेंढी असो शेळी असो, कारण मका हा असा पदार्थ आहे की कार्बोहायड्रेट जर शरीरामध्ये गेलं लक्षात ठेवा, तर तुम्ही काय करता, ओल्या वैरणीतून त्यांना प्रोटीन्स मिळतं, प्रथिनं मिळतात त्यांना, आणि जेवढी आवश्यक आहे तेवढी प्रथिनं त्यांना मिळाली, त्याच्या जोडीला तुम्ही कार्बोहायड्रेट्स देत नाही. आणि मक्याचा मी खुराक याच्यासाठी तुम्हाला सांगायला लागलो की त्याच्यामुळं शेळी वांज राहत नाही. मे महिन्याच्या एंडिंगला किंवा जून महिन्यामध्येच सर्व शेळ्या ॲट ए टाईम लागून निघतात, आपोआप माझावर येतात त्या. पहिला पाऊस पडला किंवा पाऊस पडायच्या अगोदर किंवा उन्हाची तीव्रता कमी जसजशी होईल, चारा उपलब्ध झाला, जसं आपलं मन आहे लक्षात ठेवा, तसंच तिचंही मन आहे. हिरवा चारा तिला दिसला रानामध्ये की तिचं मन लगेच बदलतं. आता बाळाला जन्म देण्यास काही हरकत नाही आहे, कारण मला खायला मिळणार आहे, माझ्या बाळालाही खायला मिळणार आहे. भावना, प्राणी म्हटलं की भावना आली, फक्त तो भावना जाणणारी व्यक्ती पाहिजे आहे. आपण जर कसाबाच्या अवलादीचा असेल, आलं का लक्षात, फक्त जोडणे त्यांच्यापासून पैसा मिळवणे, तर आपणाला भावना वगैरे या सांगून काय उपयोग नाही. येतं का लक्षात तुमच्या? ज्याच्यावर आपण उपजीविका करतो त्यांच्या भावना जाणायला शिका, लक्षात आलं का तुमच्या? तर त्या तुम्हाला योग्य प्रतिसाद देतील.
आतमध्ये जाऊन उभा राहिलं शेडमध्ये की शेळी मेंढी तुमच्या जवळ आली पाहिजे आहे, तुम्हाला भिवून ती दूर पळता कामा नाही. ह्या गोष्टी लक्षात ठेवा. आणि शेळी त्या किंवा मेंढी तेव्हा जवळ येते की जेव्हा तुम्ही तिच्या भावना ओळखता, तिच्या पाठीवरून हात फिरवता, त्यावेळेलाच ती जसं तुम्हाला कळतं तसं तिलाही कळतं, लक्षात ठेवा. आणि पुन्हा दुसरी महत्त्वाची गोष्ट मी सांगू इच्छितो, दुपारी पूर्णपणे 4-4:30पर्यंत निवांत शेडमध्ये सावलीला बसून राहिले पाहिजे. जर रानामध्ये तुम्ही नेतात चाल तर रानामध्ये 11च्या पुढे 10:30च्या पुढे एकदा सकाळी त्यांनी खाल्लं की 10-10:30ला पाणी पाजले की त्यांना सावलीलाच नेऊन बसवणं आवश्यक असतं. मग ती कशाचीही सावली असू द्या, रवंत करत त्या बसतात 3-3:30 वाजेपर्यंत आणि मग तिथनं पुढं उठून त्या खायला सुरुवात करतात. 5:30 साधारण 6:45च्या दरम्यानपर्यंत दिवस मावळला जातो. सध्या जसजसा उन्हाळा येईल तसं तसं दिवस मोठा होत जातो. मग अगदी 4 वाजल्यापासून जरी काय असेल रानात, काही असू द्या नसू द्या, तेवढंच 1 तास 1.5 तास फिरवून इकडचं तिकडचं तिकडचं इकडचं काही वेगळ्या प्रकारचं त्यांना, अगदी तुम्हाला पुढे जाऊन सांगू का मी, घाणेरी आहे ना घाणेरी, त्या घाणेरीचा पालासुद्धा ठेवत नाहीत उन्हाळ्यामध्ये शेळ्या. मग इतर अगदी तरवडाचा पालासुद्धा त्या खातात, रुईचा पाला, तरवडाचा पाला आवडीनं किंवा किती केकत वनस्पती आहेत या, यांचे पालेसुद्धा ते चाबलतात. आणि जास्तीत जास्त तुमच्याकडं ओला चारा असेल तर एक टाईम ज्वारीची किंवा मक्याची वैरण आणि एक टाईम हा तूर भुसा किंवा हरभऱ्याचा भुसा किंवा सोयाबीन भुसा, 3 टायमिंगला 3 वेळा त्यांना खायला घालणं फार महत्त्वाचं असतं. सर्वसाधारण शेतकऱ्यांसाठी, गोरगरीब शेतकऱ्यांसाठी हा केलेला व्हिडिओ आहे. करोडपतीच्या अवलादीनी नाही पाहिला तरी चालतोय. कसं आहे, माझे व्हिडिओ सर्वच व्हिडिओ त्यांना अनुभव आल्यानंतर कळतं. आणि व्यापारी लोकांनी तर अजिबातच पाहू नये. जे बाहेरच्या ह्याच्यातून शेळ्या आणून इथं व्यापार मार्ग करतात, कोण कोण आहेत काय काय आहेत हे सगळ्यांना माहीत आहे. अमक्या जातीची तमक्या जातीची शेळी, यांना काही देणं घेणं नाही. त्यांच्याकडून शेळी आपल्या दारात आली, उद्या मरली तरीसुद्धा त्यांना देणं घेणं नाही. म्हणून आपण आपल्या फायद्यासाठी आपण एखादी गोष्ट जर घेत असतो तर तिची काळजी आपण व्यवस्थितरित्या घेणं आवश्यक आहे. कोणत्या विषयावरती आणखीन तुम्हाला व्हिडिओ आवश्यक आहेत ते कमेंट्समध्ये आवर्जून सांगा. त्या त्या प्रकारचे व्हिडिओ, शेळीपालनाचे अमाप व्हिडिओ आहेत.
तुम्ही ज्या कमेंट्स कराल त्या त्या प्रकारचे व्हिडिओ माझ्याकडून चॅनलवरती पडतील. ओके, झालेली सेवा भगवंताच्या चरणी अर्पण करतो आणि सेवेला पूर्णविराम देतो. विश्वास आहे त्यांनीच व्हिडिओ पाहत जावा, ज्यांचा विश्वास नाही त्यांनी स्किप करून पुढे गेलं तरीसुद्धा चालू शकतं. पुंडलिक वरदा हर विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. विठ्ठला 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 विठ्ठला.